करायचं आहे? हो, बोला.
चालू हो गया. एक एक सेकंड.
तुम लोगों का फाइनल होने के बाद फाइनल बता दो.
हाँ, आप बोलो, जो हो गया ना, हो गया.
हो गया, हो गया.
microsoftच्या क्लाउड सर्व्हिसेस डाऊन झाल्यामुळे देशाचं नाही तर जगभरामध्ये एअरलाईन्स असेल, बँकिंग असेल, किंबहुना हॉस्पिटल्स असेल, या सगळ्याच जे काही सेवा मिळत आहेत त्याच्यामध्ये ऑपरेशन ब्रेक झालेलं दिसतं आहे. परंतु विशेषतः विमानसेवेच्या संदर्भात मी सांगेन की डी जी सी ए आणि मिनिस्ट्री ऑफ सिव्हिल एव्हिएशन याच्यामध्ये मॉनिटरिंग करत आहे आणि काही वेळामध्ये ही व्यवस्था पूर्व पूर्ववत होईल अशी माहिती आत्ता मिळते आहे. आपल्या देशातील स्पाईस असेल, एअर इंडिया असेल, किंबहुना इंडिगो असेल, या सगळ्याच विमानसेवा त्याच्यामुळे ऑपरेशनमध्ये नक्कीच आता प्रॉब्लेम सुरू आहेत. परंतु आम्ही स्पष्टपणे या एअरलाईन्सलासुद्धा सूचना दिलेल्या आहेत की आपण प्रवाशांना त्या संदर्भातली माहिती आत्ता द्यायला पाहिजे, प्रवाशांना अवगत केलं पाहिजे, अशा पद्धतीची आत्ता सूचना सर्व एअरलाईन्सला दिलेल्या आहेत. आणि याच्यामध्ये ह्या सगळी जी काही सिस्टीम आहे, हे सॉफ्टवेअर आत्ता डाऊन झाल्यामुळे सगळ्या सिस्टीम ज्या आहेत त्याला अफेक्ट झालेला आहे आणि म्हणून लवकरात लवकर त्याच्यावरती सगळे मिळून आम्ही काम करतो आहे. जी काही माहिती येईल ती लवकर आपल्यापर्यंत पोचवली जाईल.
तर किती परिणाम झालेला आहे कुठल्या कुठल्या?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.